ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र अंकुश अगदी बाबांचं रूप घेऊन आलेला असतो एखाद्या गुरुजींचं आणि तो आता साक्षीच्या घरामध्ये पोचलेला असतोच. तर दुसरीकडे घराच्या बाहेर आता तो विचार करत असतो आणि सांगत असतो. त्यानंतर आता आत प्रिया होती हे मात्र तो गाडीमध्ये चैतन्य आणि सोबतच सायलीला पण सांगतो आणि यावेळेस माझ्याकडे पुरावा पण आहे असं म्हणत आता तो प्रियाचा फोटो पण काढून आणतो. पुढे चैतन्य म्हणतो की तन्वीची साक्ष मॅनेज केली होती हे आपल्याला कोर्टामध्ये आता पुरावा देता येईल. तर त्यावर आता सायली म्हणते की तुम्ही उद्याच हा पुरावा कोर्टात दाखवा. तेव्हा अर्जुन म्हणतो बायको रिलॅक्स हो जरा, एवढी घाई करायची नसते आणि एवढी घाई करायची नसते, हा खूप मोठा पुरावा आहे असं मात्र तो सायलीला सांगतो. पुढे अर्जुन म्हणतो योग्य वेळ आल्यावर आपण त्याचा वापर करू, पण आता नाही. आता आपला फोकस फक्त साक्षीच्या अर्धवट तुटलेल्या पॅन्डलवरच असेल. आणि हे ऐकून मात्र आता सायली पुन्हा त्याला प्रश्न विचारते, अहो पण तुम्ही म्हणाला होतात ना की तुम्ही तिथनं घाईघात निघाला, त्या साक्षीने तुमच्या समोर पॅन्डल घातलं पण नव्हतं, मग कशावरनं ती कोर्टात घालून येईल असं तुम्हाला वाटतं आहे? तर तेव्हा अर्जुन म्हणतो ते मलाही माहीत नाही. तर दामिनी देशमुख आपल्याला कोर्टामध्ये नक्की विचारेल की ते पेंडंट आलं कुठून, त्यामुळं मी हे सगळं सांगतो आहे, कारण आपण सबमिट केलंच नव्हतं आणि त्यावरनं मला खात्री आहे ते आपल्याकडे ठेवणं इनलिगल आहे. हे मात्र तो सायलीला समजावून सांगत असतो. चैतन्य म्हणतो याचं काहीतरी करावंच लागेल, नाहीतर पुढचं हेअरिंग फारच अवघड जाणार आहे असं मात्र आता चैतन्य बोलतो. दुसरीकडे साक्षी ही आता टेन्शनमध्ये आलेली असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की कोर्टामध्ये अर्जुन म्हणतो मला साक्षी शिकरे यांना प्रश्न विचारायची परवानगी हवे. पुढे मात्र आता अर्जुन म्हणतो तुमचा डॅशिंग सेन्स आणि सिंपल सोबर तुमचं सिंपल सोबर नेकलेस सुद्धा घातला असेल, मिळवट माझ्या हातात काय आहे हे दाखवायच्या आधी मी साक्षी यांना रिक्वेस्ट करायची आहे, तुमच्या गळ्यामध्ये एखादा नेकलेस असेल तर तुम्ही तो प्लीज कोर्टाला दाखवा असं मात्र तो साक्षीला सांगू लागतो आणि साक्षी प्रचंड घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.